आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
उघड्या दरवाजावाटे प्रवेश करून ३ मोबाईल चोरी करणाऱ्या चोरास हडपसर पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 22 एप्रिल 2025 रोजी रात्री 11 वाजता ते दिनांक 23 एप्रिल 2025 रोजी सकाळी 6 वाजताच्या दरम्यान फिर्यादी व त्यांचे मित्र असे सर्वजण जाई रेसिडेन्सी मांजरी पुणे येथे फ्लॅटमध्ये दरवाजा अर्धवट उघडा करून झोपले असताना कोणीतरी अज्ञात चोरट्याने आतमध्ये प्रवेश करून ३ मोबाईल चोरी करून नेले. त्याबाबत हडपसर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 410/2025 भारतीय न्याय संहिता कलम 305 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले आणि पोलीस निरीक्षक गुन्हे निलेश जगदाळे यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक हसन मुलाणी, सत्यवान गेंड व पोलीस अंमलदार दीपक कांबळे, महावीर लोंढे यांचे पथक काम करीत असताना तपास पथकास मिळालेल्या गोपनीय बातमीवरून आरोपी नामे कैनियालाल चेलाराम नटमारवाडी वय 20 वर्षे राहणार नीता हॉटेलजवळ लोणावळा जिल्हा पुणे यास ताब्यात घेतले. त्याच्याकडे केलेल्या तपासात त्याने चोरून नेलेले 3 मोबाईल हँडसेट त्यामध्ये रेडमी कंपनीचा नोट 10, विवो कंपनीचा V50, Vivo कंपनीचा विवो 200 असे 40,000 रुपये किमतीचे मोबाईल हस्तगत करून जप्त करण्यात आले आहेत. दाखल गुन्ह्याचा अधिक तपास महिला पोलीस हवालदार राजश्री खैरे या करीत आहेत. सदरची कामगिरी ही अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग अनुराधा उदमले यांच्या मार्गदर्शनाखाली हडपसर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले, पोलीस निरीक्षक गुन्हे निलेश जगदाळे यांच्या सूचनांप्रमाणे तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक हसन मुलाणी, सत्यवान गेंड, पोलीस अंमलदार अविनाश गोसावी, दीपक कांबळे, अमित साखरे, निलेश किरवे, बापू लोणकर, अमोल दनके, अजित मदने, अभिजित राऊत, तुकाराम झुंजार, महेश चव्हाण, कुंडलिक केसकर, चंद्रकांत रेजितवाड, महावीर लोंढे यांच्या पथकाने केली आहे.